नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र Eknath Lokhande आपले सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आपला विषय घेतला आहे की आले पिकातील सड नियंत्रण व कंदकूज नियंत्रण, तसेच आले पिकामध्ये अधिक प्रमाणात फुटव्यांची वाढ आपण कशा प्रकारे करू शकू याविषयी आता व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सड नियंत्रणाबाबत सांगायचं झालं तर सड नियंत्रणाचं असं असतं की जेव्हा पाऊस हा कमी जास्त प्रमाणात होतो आणि या कंडिशनमध्ये म्हणजे कधी अधिक ऊन तर अधिक पाणी जर असं असेल तर आले पिकामध्ये समस्या जाणवायला सुरू होतात. तसेच त्यामध्ये बुरशींचा प्रादुर्भाव दिसतो, हुमणीचा प्रादुर्भाव दिसतो आणि कंदमाशांचा प्रादुर्भाव दिसतो, अळीचा प्रादुर्भाव दिसतो. अशा रीतीने त्यांचा प्रादुर्भाव हा जास्त झाल्यामुळे आपल्या आले पिकातील कंदाला डॅमेज व्हायला सुरुवात होते, जेणेकरून आपलं कंद हा कोंब पिवळा पडून कंद हा तपकिरी रंगाचा पडून कंद हा सडायला सुरुवात होते. तर मित्रांनो, आता कंद सडायला सुरुवात झाल्यामुळे कंदाची बाजू ही पूर्णतः नरम होते व कंद नरम झाल्यामुळे काय होतं की त्यामध्ये छोट्या छोट्या अळ्या पडतात, बॅक्टेरिया पडतात व आणि जेणेकरून त्यांचा मुळ्याद्वारे त्यांचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो व त्यांचं <clears throat> जे ट्रान्सफॉर्म होतं की या जागेवरून दुसऱ्या जागेवर जाणे, तर ते आपल्या चालण्यामुळे देखील जंतूंचं या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हा प्रवास होतो. तर त्यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय काय करायचं आहे, तर आले पिकामध्ये सड नियंत्रणासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की जैविक जे आपण प्रक्रिया करू, तर जैविक प्रक्रियेमध्ये आपल्याला बुरशीनाशक ट्रायकोडर्मा हा आपला एक मित्र आहे, मित्रबुरशी आहे. तसेच सुडोमोनस मित्रबुरशी आहे, तसेच ट्रायकोडर्मा ही देखील मित्रबुरशी आहे. पॅसिलोमायसिन, बॅसिलिस बिवेरिया या सर्व मित्रबुरशींचा आपल्याला आपल्या आले पिकामध्ये ड्रिचिंगद्वारे जमिनीमध्ये सॉईल देणे हे गरजेचे ठरते, जेणेकरून आपल्याला जमिनीची पोत देखील सुधारते व सॉईल कल्चर म्हणजे जमिनीची जी वापसा कंडिशन आहे किंवा जमिनीचे जे जीवाणू आहे ते ॲक्टिव्ह राहतात व जमीन ही वापसा कंडिशनमध्ये राहते. तर अजून दुसरी बाब अशी की आपल्याला जेव्हा आपण आले पिकाला सड नियंत्रणापासून थांबवायचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्याला ह्या जैविक बॅक्टेरिया तर आपण देणारच आहोत, पण जर जैविक बॅक्टेरियांनी जर आपल्या आले पीक हे सड कंट्रोल होत नसेल तर त्यासाठी आपल्याला रासायनिक कीटकनाशक, रासायनिक बुरशीनाशक याकडे आपल्याला वळायचं आहे. तर रासायनिक बुरशीनाशके कुठली कुठली, तर आपल्याला रासायनिक बुरशीनाशकांमध्ये आपण मॅटलॅक्झिल, मॅट्रिक्स, मॅन्कोझेब, अजून <clears throat> फोलिओगोल्ड, तसेच कॉपरसोबत आपण व्हॅलिडामायसिन, तसेच कासुबी यांसारखे अँटीबायोटिक्स आपण आले पिकामध्ये घेऊ शकतो व जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये ज्या ठिकाणी स्पॉटला अधिक प्रमाणात डॅमेज झालेला आहे तर त्या ठिकाणी आपल्याला त्याची आळवणी करणे ही फार महत्त्वाची ठरते. तर ज्यावेळेस आपल्या आले पिकामध्ये एखादी कंद वगैरे लागलेला असतो तर त्या ठिकाणी आपल्याला स्पॉटवरती तो ड्रिचिंग करायची आहे किंवा आळवणी करायची आहे. तर त्यामध्ये रासायनिक बुरशीनाशकांमध्ये काय काय, तर तुम्ही मॅट्रिक्स घेऊ शकता किंवा मॅटॅलॅक्झिल घेऊ शकता, ब्लू कॉपर घेऊ शकता, तसेच मेन्कोझेब देखील घेऊ शकता. यासारख्या बुरशीनाशकांचा आपल्याला त्यामध्ये वापर करायचा आहे. त्यासोबत आपल्याला कीटकनाशकाचा देखील त्यामध्ये वापर करायचा आहे. तर कीटकनाशकामध्ये कुठलं, तर थायमिथॉक्झान देखील आपण घेऊ शकतो किंवा थायमिथॉक्झान न घेता तर तुम्ही क्लोरोप्लस सायपरमेथ्रिन हा घटक आपण त्यामध्ये घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला अळीचा नाश होण्यासाठी त्यामध्ये मदत मिळते. तर किंवा आपण डेल्टामेथ्रिन हा घटक म्हणजे डेल्टामेथ्रिन देखील आपण बुरशीनाशकांसोबत घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या आळी ज्यावेळेस आपण आळवणी करतो त्यावेळेस जी आळवणी केल्यानंतर ज्या ठिकाणी अळीचा प्रादुर्भाव जास्त आहे तर तो त्या ठिकाणाहून नायनाट होतो. तसेच आले पिकाला आपल्याला ड्रिचिंग करते वेळेस काय करायचं मित्रांनो, की 2-2 फूट शिल्लक ड्रिचिंग करायची, म्हणजे का तर आळवणी करायची. कारण काय होतं की आपल्या मुळ्याद्वारे त्याचं प्रसरण पुढे पुढे पांगत असतं, तर मुळ्यांच्याच अटकाव, मुळ्यापासून ते पुढे जाऊ नये यासाठी आपल्याला अटकाव करण्यासाठी आपल्याला त्याची 2-2 4-4 फूट पुढे आपल्याला त्याची स्पॉट ड्रिचिंग करायची आहे. आणि जर एवढ्यावरही आपलं आले पिकातील सड किंवा कंदकूज थांबत नसेल तर आपल्याला त्यासाठी हायड्रोजन पॅरॉक्साईड किंवा हायड्रोजन ट्रायऑक्साईड या घटकाचा वापर करायचा आहे. कारण जोपर्यंत आपण आपले आले पिकाचा जो जागा आहे तर ती डिसइन्फेक्टंट करत नाही, म्हणजे काय डिसइन्फेक्टंट म्हणजे निर्जंतुकीकरण करत नाही, तर निर्जंतुकीकरण केलं तेव्हाच आपल्या त्या त्या जागेतील जे मित्रबुरशी असेल किंवा शत्रुबुरशी यांचा नायनाट होऊन त्या ठिकाणी जो प्रादुर्भाव होणारा असतो तो जागेवर थांबतो. आता सड किंवा मर हा जो प्रकार आहे तर ह्या उन्हामध्ये काय होऊ राहिलं की आपल्या आले पिकामध्ये ऊन पडलं, कडक ऊन पडलं, तसेच त्यानंतर अति पाऊस झाला तर ते प्रॉब्लेम आपल्याला दिसायला लागले की आपल्या आले पिकामध्ये जास्त पाऊस झाला किंवा जास्त ऊन तपलं तर त्या ठिकाणी आपल्याला आले पिकामध्ये सडचं प्रमाण दिसतं किंवा स्पॉट लागलेले दिसतात, कोंब पिवळा झालेला दिसतो. तर काही वेळेस काय होतं की कोंब पिवळा होण्याचं कारण खाली गोगलगाई देखील कुरतडून घेतात किंवा हुमणी अळीमुळे देखील आपल्या आले पिकाला कुरतडल्या जातं, त्याचा देखील आपल्या आले पिकावरती वाईट परिणाम होतो. किंवा सोबतच कंदमाशी जी असते तर ती काय करते की या पिरियडमध्ये ती जास्त बघायला मिळत आहे आता, कारण आले पिकाच्या प्लॉटवरती किंवा आजूबाजूला आले पिकाच्या कंदमाशीचा प्रादुर्भाव यावेळेस सर्वात जास्त दिसत आहे. तर त्यासाठी आपल्याला स्प्रे देखील घ्यायचा आहे, तर तो स्प्रे देखील आपण बोलणार आहोत त्यावरती. पण हे 2-3 कारणं आहेत. तर कंदमाशी काय करते की त्या ज्या ठिकाणी आपल्या आले पिकाचा कोंब खालच्या बाजूला उघडा आहे तर त्या ठिकाणी डंक मारते व त्या ठिकाणी अंडी घालते. तर ती अंडी घातल्यानंतर जर आपलं त्या ठिकाणी स्प्रे लवकर घेतला गेला नाही तर त्या ठिकाणी तो आपण तो ठिकाण कंट्रोल करू शकत नाही व त्या ठिकाणी ते जे अंडे घातलेले असतात त्यातून अळीची निर्मिती होते व अळी निर्माण होऊन व जो खालचा कंद आहे तर त्यामध्ये छोट्या छोट्या अळ्या दिसायला सुरुवात होते व तसेच काही बॅक्टेरिया देखील आपल्याला दिसायला सुरुवात होतात. तर आपण त्यावरती कुठलंही औषध टाकलं तर ते मरत नाही. तर त्यासाठी आपल्याला त्याचा अटकाव करण्यासाठी त्याचं निर्जंतुकीकरण करणं हे फार महत्त्वाचं ठरतं. तर निर्जंतुकीकरणासाठीच आपण हायड्रोजन पॅरॉक्साईडचा उपाय सांगतो, जो की आपण डॉक्टर फील्डमध्ये देखील हायड्रोजन पॅरॉक्साईडचा वापर केला जातो. जसं की आपल्याला एखाद्या ठिकाणी जखम झाली असेल तर त्या ठिकाणी आपली जखम बरी करण्यासाठी हायड्रोजन पॅरॉक्साईडचा वापर होतो. तसंच शेतीतील या आले पिकाला जी जखम होते तर ती दुरुस्त करण्यासाठी आपल्याला हायड्रोजन पॅरॉक्साईडचाच वापर त्या ठिकाणी करायचा आहे. तर तो स्पॉट ड्रिचिंग आपल्याला ही करून घ्यायची आहे. स्पॉट ड्रिचिंग केल्यानंतर आपल्याला तिथे न थांबता, मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की स्पॉट ड्रिचिंग केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याला त्या ठिकाणी बुरशीनाशक व कीटकनाशक यांचा देखील आपल्याला त्या ठिकाणी स्पॉट ड्रिचिंग करून घ्यायचे आहे, जेणेकरून व अँटीबायोटिक जसं की स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा व्हॅलिडामायसिन, कासुबी यासारखे घटक आपल्याला त्या ठिकाणी वापरायचे आहे, जेणेकरून आपला जो स्पॉट लागलेला आहे तर तो पूर्णतः निर्जंतुकीकरण होऊन जाईल व त्या ठिकाणाहून आले पिकातील जी सड आहे.